This is the only vlog you should watch before going to Ganpati Pune darshan. तुझं काय म्हणणं आहे मम्मी?
अरे, कशाचं?
पुण्यात जावं की नाही जावं आता?
जाग, पाऊस काय म्हणतोय का की येऊ नका म्हणून?
मम्मी, एवढं चिखल झाला असं असं वाटतंय का तुला?
पुण्यात येत ना रस्ते.
Let's go Pune.
Yes.
Hi guys, वाजलेत रात्रीचे 11 ऑलमोस्ट आणि आता मी निघाली गणपती बाप्पा मोरया पुण्याला. मम्मी, तुझं काय म्हणणं आहे?
सगळ्या देवांचं छान दर्शन घे आणि लवकर ये.
Will try. मागं माझा केक बेक होतोय. काम पहिलं पहिलं पोटोबा, मग विठोबा. ओके, मला नाही कळलं मी का बोलले हे, पण ठीक आहे. Bye mummy.
Bye bye bye.
पुण्याला जायचं म्हणलं की पुण्याचा गणवेश घालणं is a must, म्हणून मी स्टोल वगैरे घालून एकदम मस्त तयार होऊन निघाले आता.
आता वाटतंय पुण्यात आलोय फायनली. एवढी गर्दी आहे. सगळ्यात पहिलं आम्ही आलोय शनिवार आला फुटेज लवर आलाय माझ्या व्हिडिओ मध्ये. त्याच्यानंतर भाई एवढी खतरनाक गर्दी आहे शनिपार मित्र मंडळाला. ऍज युजल फुटेज किंगनी माझा हे घेतलाय, माईक चोरलेला आहे दुसरा.
हे इकडं हा या चेहऱ्याला नीट बघा, इकडे दाखव रे, या चेहऱ्याला नीट बघा. असे गोरगरिबांचे हा जोक्स बनवतो.
आई शपथ, हा मी पण वाचले तर रील वर कमेंट.
हा रील वरती कमेंट बघितलेले, सगळ्यांनी बघितलेले. तू पण बघितलेत ना? तू बघितले?
पिंपरीचा सफर आहे ना. इथे सगळ्यांसमोर मी क्लिअर करते, हा मॅग्नेटिक माईक एवढे नवीन खरेदी केलेली आहे मी, तो असा हरवला यशनी.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
Now we are under the water. Footage के लिए इंसान इतना गिर सकता है, पता नहीं था कि गाड़ी चलाते वक्त भी मेरा ट्राइपॉड मुझे नहीं देना है.
आता आम्ही आलेलो आहोत मानाच्या पाचव्या गणपतीला.
भाई हे बघ, बकचोदी चालू झाली हा.
नाव काय?
हा मानाचा गणपती आणि ह्याचं नाव काय? ओ रोमॅन्स.
आता आम्ही आलेलो आहोत मानाचा पाचवा गणपती, जो की आहे केसरीवाडा गणपती. बघा मी तुम्हाला दाखवतो. आणि इकडे आपण बघितलं तर काय, आई शपथ, आपले लाडके Rajnandinee Gawade.
केसरीवाडाच्या साईडला हे भोलेनाथ मित्र मंडळ, त्यांनी एवढा मस्त केदारनाथचा देखावा केलाय. वाव, मस्त केदारनाथची पिंड पण आहे आतमध्ये.
हे मंदिर कोणी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हे मंडळ आणि हे मंदिर कोणतं आहे प्लीज, कारण की ये राज इस व्हिडिओ के साथ ही राज ही रह गया है, कारण की ह्यांनी भाई बाहेर काय जास्ती लावलेलं नाहीये. मला आता कळलेलं आहे, हे आहे बाल विकास मित्र मंडळ ट्रस्ट आणि देखा आहे स्वर्णगिरी व्यंकटेश्वरा स्वामी मंदिर, तेलंगणा. मंदिर खरं भाई भाई बनवले, एक number. Coordinator.
Hello guys, come back.
मी रोडचा राजा. वाव, तुळशीबाग महागणपती एक नंबर भाई. वा. गुरुजी तालीम मित्र मंडळ. मोरया मोरया. आपण आता आहे माळाच्या दुसऱ्या गणपतीला, Tambdi Jogeshwari. Suddenly water pouring from the sky अचानक and then we are little little wait, but there is also wait line in front of us. Don't make such faces. This is very spiritual video. Please, हा प्लीज, लास्ट वॉर्निंग.
गरम आहे ना?
सॉस घेऊन घे बाहेर.
केचप असतं ते.
काय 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 काय?
केचप असतं, केचप.
How cute. Yes, अवश्य पूर्णा बेकरीला अवश्य येणार. थोड़ा खौफ का माहौल हो गया है. दगडूशेठ गणपती. लेट कंपनी, लवकर यावं जरा. Oh my God, very much thoughtful gift received by yours Bhilare.
Thank you.
लय सुंदर. सगळे एक्साइटेड आहेत त्या कुंडामध्ये विश मागायला कॉइन टाकून.
आणि माझं आणि माझं
नाही झाली तर पुढच्या वर्षी नक्की येईल, यावं लागेल आता, काय करणार.
तो साला ये दुख का खत्म नहीं होता बे.
माझ्याकडे आणि माझं मागच्या वर्षी मी जे अनावधानाने पहिल्या ह्याच्यामध्ये विश मागितली आणि ते गेलं, ती माझी पूर्ण झाली.
वा वा वा, मग मला पण मागावेच लागेल विश.
100%.
बाबू गेणू मित्र मंडळ लय मस्त. भाई, फुटेज के लिए कुछ भी हा.
विषय विषय छपरी.
भिलारे का? कारण की तुला पण माहिती, तू एवढीच गोळी मारू शकतोस मला. <laughs> बाय. दगडूशेठच्या बॅक साईडलाच आहे आप्पा फिल्टर कॉफी. येणार का परत आप्पाच्या कॉफीला?
पची मिसळला जाईल मी.
गावडे ऑब्सेशन. येणार का परत?
गरम असेल तर येऊ शकतो. अरे, अजून एक खायला येतं ना मला.
पास्ता घरी घेऊन जातो का? हे हॉस्टेलचे पोर आहे ना, खूप चिंदी आहेत माहिती का? पप्पा घरी घेऊन जाशील वेळेस.
ना आम्ही आमचं सिग्नल बनवलंय. जर कोणी हरपलं तर असा आवाज आला की सगळ्यांनी जवळ यायचं.
प्रेम.
या मामा, ए, मामा, मामा एकदम हा दमला. ए ए नंबर एक होता. ए ए सिग्नल शिकावं लागेल लवकरच आम्हाला.
शिकून घे, शिकून घे, शिकून घे.
मामा, तुम्ही शिकता का? मी टिलू लिलू करतो. हा हा, 1 2 3, 1 2 3, 1 2 3. Danger विषय, डेंजर विषय. सोहम आहे, यश आहे, नंदिनी आहे, चौघच आहेत.
आणि युट्यूब आहे. आणि युट्यूब.
आणि आमची नंदिनी ब्लॉगर आहे सोबत, ब्लॉग करते ती.
आणि आता युट्यूबवर येणार आहे. Bhausaheb Rangari just sorry guys, photoshoot incoming.
First time masala Maggi with boondi. Chiselling तो है बट बूंदी भी है. Thanks to Arizona शेट. एक नंबर, मस्त. That's it for this vlog, guys. Too much दगदग. 5:30 वाजले आहेत रात्रीचे. मी घरी आली आहे, मस्त फ्रेश झाले आणि it's time for bed now. आणि I guarantee you, maybe I guarantee you, this is the only vlog that you should watch before going Pune Ganpati darshan.
बाय टू व्हीलर आम्ही लेजिट लेजिट म्हणजे प्रत्येक गणपतीला जाताना 100-150 मीटरवर गाडी टू व्हीलर लावली आहे आणि असं गणपतीला गेलोय. भाई, एक नंबर दर्शन झालं सगळ्याचे, गर्दी पण नाही लागलेली. मे बी आम्ही पावसात गेलतो थोडं बहुत, म्हणून गर्दी नसेल लागली. तुम्हाला लागू शकते गर्दी, बट मी खरं जास्त म्हणजे मी खरं सजेस्ट करते की ह्या ह्याने जर तुम्ही गेलाच ना, म्हणजे शनिपार मित्रमंडळपासनं मग एंडला दगडूशेठ वगैरे, मग शारदा गणपती, बेस्ट, एक number. Good night, bye bye.